फर्स्ट कोल्ड स्टार्ट आहे, फर्स्ट. क्रेझी लाऊड आहे, क्रेझी.
हॅलो.
मला व्हायब्रेशन थोडेसे येतात गाडीमध्ये. इकडून इथून जस्ट आतमध्ये बेंड पाईप आहे. एक्झॉस्ट लावून पण मला थर्टी टूचा ॲव्हरेज देते. तर आपण भेटूयात नंतर. सो नमस्कार भावांनो आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. भाई फर्स्ट कोल्ड स्टार्ट, भाई फर्स्ट कोल्ड स्टार्ट आहे, फर्स्ट मॉर्निंगचा. भाई क्रेझी साऊंड आहे, लाऊड आहे भेंडीला आहे. मजा येईल आता गाडी चालवाय. भाई क्रेझी लाऊड आहे, क्रेझी. भाई लय दिवस नाही राहू शकत त्याला, मी फक्त कॉन्टेंट काढून काढून टाकणार आहे, कारण की लय लाऊड आहे बाबा. वही देखा वही देखा वही देखा, कॉप्स ही देखा. काय पोरं आहेत ना, लगेच सपोर्टिव्ह आहेत भाई. पुढं कॉप्स आहेत हा, कॉप्स आहेत, नको जाऊ नको जाऊ. हे इलिगल आहे I know, but मी थोडंसं ना कॉन्टेंटसाठी लावलं याला. आणि जर मला पोलीसवाल्यांनी पकडलं जरी ना, सो मी एक्सेप्ट करायला रेडी आणि लगेच काढायला पण रेडी आहे, because मला हे नाही लावायचं. एकदा प्रॉपर कॉन्टेंट काढायचं मला आपल्या बाईकवरती.
हॅलो.
କଣ ୱାସର?
हाँ बोल के मैत्रे चेपे लोग ट्रैक्टर ना फटफटी नोकरा बुलेट थ्री फिफ्टी ना पालो होगा. अरे कहने पेड़ पैसा ना पैसा न कोर काटे में तेरे परिस्थिति न और काड़ा काड़ा.
ହ୍ୟାଲୋ। ଭୁଲ ରଙ୍ଗ ନମ୍ବର କି? ହ୍ୟାଲୋ।
रॉन्ग नंबर अरे मुकेश मुकेश आता कोंडा. सामने वाला कौन सी भाषा में बोल रहा था पता नहीं, बट मेरी भाषा बहुत ज्यादा बेहतर थी.
आणि आज आहे ना मी गाडीचा रिव्ह्यू बनवणार आहे एन एस टू हंड्रेडचा. चोवीस हजार कंप्लीट पण झालेले आहेत आणि एक्झॉस्ट पण टाकलेला आहे आपण. तर धमाके धमाकेदार कॉन्टेंट नाही, धमाके दूर नाही, सॉरी, धमाके दूर काय असतंय, हा धमाकेदार कॉन्टेंट नाही मेरी बबडो. आता मी तुम्हाला ना ओव्हरऑल एक्सपिरियन्स सांगतो गाडीचा. गाडी बघा एक्झॉस्ट वगैरे लावला ना की लाऊड लय होती. आता मला माझा फेस करावा लागतं, मला व्हायब्रेशन थोडेसे येतात गाडीमध्ये, माहिती नाही का. आता मी शोरूमला गेलो होतो आणि त्या सगळ्या गोष्टी केल्या मी, व्हायब्रेशनच्या वगैरे, नटबोल्ट वगैरे सगळे टाईट वगैरे केले, पण तरी व्हायब्रेशन्स येतात आहेत. आता कशामुळे येतात काय माहिती का, पहिलेच येत होते, दुर्लक्ष झालं असं झालं असेल माझ्याकडून. आणि एक्झॉस्ट भाई क्रेझी एक्झॉस्ट आहे, क्रेझी, फुल लाऊड आहे एकदम मस्त चिल.
आणि किरकिरी नाही माहिती आहे का, एस सी प्रोजेक्ट जर लावत असाल ना तुम्ही तर किरकिरी नाही. माझा जो एक्झॉस्ट लावला ना मी तो किरकिरी नाही भाई, एकदम सॉफ्ट आहे, एकदम मस्त. असंच पाहिजे, किरकिरी नाही पाहिजे माहिती आहे का. फक्त हा मी कॉन्टेंट काढल्यानंतर मी काढून टाकणार आहे, तुम्ही ठेवू नका. तुम्हाला लावायचं तर लावा, बट मी तुम्हाला प्रेफर करेल की नका लावू म्हणून. मी तर फक्त एक कॉन्टेंट काढणार आहे आणि हप्त्याभरात ह्याला मी गायब करणार. तर आपण शूट करायला चाललोय आज, पण आता प्रॉपर शूट करू आपण. भाई आता एक थोडासा लॉंग पॅच भेटलाय, आता एवढ्यात मारू आपण गाडी आणि बघू चेकआउट. भाई टँक आहे इकडं, टँक बिंग आहे भेंडी. आपण कुठे माहिती आहे का तुम्हाला? युनिव्हर्सिटी सावित्रीबाई फुले. काय साऊंड येतोय भेंडी, भारी वाटेल ना अशी लॉंग ड्राईव्हला तर कसली मजा येईल ना. भावांनो आता दोन वर्ष आपल्या गाडीला कंप्लीट झालं आणि ट्वेंटी फोर थाउजंड किलोमीटर आपली गाडी झाली, twenty four thousand one hundred and six. So basically मी हा जो एक्झॉस्ट आहे ना हा इकडूनच कनेक्ट केला आहे. इकडून इथून जस्ट आतमध्ये बेंड पाईप आहे आणि इकडून असा पूर्ण एस शेपमध्ये आहे हा, आणि इकडे एक्झॉस्ट लावला एक्सी प्रोजेक्ट. मी ह्याच्यानंतर तुम्हाला साऊंड चेक करेल. आणि आज पण आपण चेन स्प्रॉकेट एक चेंज केलं आहे, चेन स्प्रॉकेट एक पूर्ण नवीन टाकला आहे. जो ओव्हरऑल एक्सपिरियन्स सांगतो मी तुम्हाला बाईकबद्दलचा. सो आत्तापर्यंत ना मला कधीच खर्च नाही आला एवढं दोन वर्षात. दोन वर्षामध्ये फक्त मी आता पहिल्यांदा चेन स्प्रॉकेट बदललं चोवीस हजार किलोमीटर झाल्यानंतर. आता फक्त एक कॉन्सेप्ट दोनदा बदलला आहे मी, एक ओरिजिनल येतो तो आणि एकदा अजून एकदा बदललेला, पण तरी पण वाचतंय. सो आपण याला परत एकदा कॉन्सेप्ट चेंज करायचा आहे. लॉंग राईडला वगैरे एक्सपिरियन्स आणि एक्झॉस्ट जो आहे तो एक्झॉस्ट लय जास्तच असा स्मूथ आहे, असा किरकिर नाही, असा क्रिंज वाटत नाही आहे तो. सो जर लावत असाल ना तुम्ही तर मी प्रेफर करेल तुम्हाला की जर कॉन्टेंट वगैरे शूट करण्यासाठी काढताय तर तेवढंच करा, बाकी शूट बाकीचं कॉन्टेंट म्हणजे लावूच नका. मी तर ऐसा प्रेफर करेल की खूप जास्तच लावूड आहे. सो आपण इकडे आहे, कुठे आहे आता आपण?
पुणे मेन पुणे युनिव्हर्सिटीच्या मेन बिल्डिंग.
मेन बिल्डिंगला आता आपण पुणे युनिव्हर्सिटीचं. आणि इथं भाई गाडी बिडी शिकायला चांगलं आहे, येऊ नका फक्त तुम्ही इथं <laughs> येऊ नका. सो ॲव्हरेज बघू शकता, एक्झॉस्ट लावून पण मला थर्टी टूचा ॲव्हरेज देते. सो एवढा काय फरक नाही पडत. लई जणांचा असं असतं की फरक पडतो ॲव्हरेजला, खूप जास्त ड्रॉप होतो. मला असं पण तेवढंच देत होते आणि तसं पण तेवढंच देते. सो आता चेन स्प्रॉकेट वगैरे तर चेंज केला आहे, कारण की लई जणांचा असा कन्सर्न असतो की जेवढं पण नवीन गोष्टी आपण इन्स्टॉल करतो तेव्हा जाऊन ॲव्हरेज वगैरे एफिशियन्सी ती वाढती. आता बघत आता थर्टी टूचा ॲव्हरेज तर देते, फक्त हिला मी जास्त लॉंग कुठं घेऊन नाही जाऊ शकत. सिटी सिटीसाठी काम कर काम कर तेवढं ठीक आहे, जिथं पोलीस नसतील, पण जिथं पोलीस असतील तिथं भाई पकडला गेले, एवढा विचार करून चाला. सर तुम्हाला मी एक्झॉस्टचा साऊंड ऐकवतो, भाई लय लाऊड आहे, लय क्रेझी लाऊड आहे. सो मी तुम्हाला फ्लाय बाय पण ऐकवेल. हा बस, हा
कंटिन्यू चालूच राहू देऊ.
लय लाऊड, लय घाण वाटतो रे, लाऊड खतरनाक. सो असं काही साऊंड आहे आणि भाई क्रेझी असं स्मूथ आहे माहिती आहे का, लय असं म्हणजे नाही का क्रिंज ऑडिओ वाटत नाही ह्याचा की लावल्यानंतर. पण मी बऱ्याच जणांचं ना ॲक्रापोविक लावलेलं बघितलं, ॲक्रापोविक ना असं किरकिरी वाटतो, ऐकला पण असेल.
ऐक.
सो ॲक्र आणि ॲक्रापोविक आहे ना फक्त एकाच गाडीला सूट होतो भाई, हिला R one five एक नंबर आहे भाई.
R one five बरोबर.
तिला तर एक क्रेझी वाटत, तिच्यामध्ये ना क्विक शिफ्टर असल्यामुळे ना जे ठाप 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 जे आपण शिफ्ट करतो ना ते भाई क्रेझी आहे.
आपण एक ट्राय करू, आपल्या दादाच्या गाडीला लावून तर बघू. <laughs> थोडस युनिक.
<laughs> युनिक बघू आपण ते पण ट्राय करू एकदा, पण तो ॲक्सेप्ट झाला पाहिजे, तो नाही होणार मला नाही वाटत, पण तरी बघू आपण इन फ्युचर. सो भेटत अशा नवीन कॉन्टेंटमध्ये. मी अजून ह्याच्यानंतर मोटो ब्लॉग ॲड करेल, आता मला सुचत नाही कारण की बरेच जण बघतात बघतात, मला त्याचं काही घेणं देणं नाही, पण मी विसरलोय जे बोलायचं होतं ते. सो आपण भेटूयात नंतर. या भाई, आत्ता आम्ही निघालोय जेवण करायला. होय भाई, केस लय भारी वाटतंय. तर आपल्याकडे आता आर वन फाय भाई थांबलोय आम्ही. तुम्ही नाही नाही भाई, ते मला विचारतायत काय काय म्हणून, जसं की मी त्यांचा शूट करतोय असं. <laughs> बघितलं, बरं झालं मी नाही घेतली गाडी. हा
हा हो.
मला माहित होतं भाई, एक्झॉस्ट लावलाय मग आम्हाला लोक पकडतात आहेत. भाई काढणार आहे आज संध्याकाळपर्यंत, मी पूर्ण कॉन्टेंट शूट करून काढून टाकेल भाई. भाई क्रेझी रस आहे, क्रेझी. हा सांगितलं भाई, एवढी गर्दी आहे ना आता इथं खायला. चार वाजता जेवायला आम्हाला, आता दोन वाजलेत, दोन छत्तीस झालेत भाई, चार वाजता. भाई माझ्या माझ्या मागे जस्ट एक लॅम्बोर्गिनी थांबली. ही जुनी जुनी वाली सिरीज वाटते ही, पण भाई क्रेझी भाई लॅम्बोर्गिनी ती. तुम्हाला दोन दिवस गाडी चालवायला लय भारी वाटेल, पण तिसऱ्या दिवशी तुम्ही स्वतः म्हणाल की भाई नाही लावायचं बस झालं, लय लावडे काहीचा काही. पण भाई असं लय भारी आवाज आहे, मस्कर नाही करत, वाई बी त्यात की चालवायला. जर ही गाडी जर कोकणात असेल ना, आई शपथ पैसा वसूल, फुल चिल लाईफ आहे, कसली भारी मजा येईल, विचार करा ना. दो दिन का शो ऑफ था क्या दिन? बहुत नहीं मम्मी, बहुत लाउड था वो, तो उसके वजह से निकाल दिया. बहुत बहुत आवाज है उसकी बड़ी.
No, there ain't no stopping us. Fly without a boarding pass. Couldn't catch me, I be moving fast. Call me a shooting star. Let 'em know who you are. Flying up in a bar. Wish on a star. Time to show 'em who's in charge. Call me a shooting star.
दिसतं ना?
काढताना काय नाही वाटलं, पण लावताना जे जीव गेलाय. आमचा कॅमेरामॅन कोण आहे? दाखव तुला, दाखव ना इकडे, दाखव की चांगलं दिसेल.
हाय, कैमरामैन है मैं, कैमरामैन हूँ मैं गाइस.
अरे आता
ये मेरा कैमरामैन का दोस्त है, बुर्र कर रहा है.
<laughs> बोर कर रहे.
तो गाइस
ये हमारा कैम है.
हा
ये जो मेरा मामा है यश मामा, उसको बहुत ही पसीना आया है, तो आप फोकस किए उधर.
हा बाळा.
तो गाइस, यश मामा ठंडी में पसीना पसीना हो गया.
भावांनो, जस्ट आता कदीर आणि मी एक्झॉस्ट बिक्झॉस्ट लावलाय. कदीरला फेमस नाही व्हायचं बाई. अरे देख देख देख, एक्झॉस्ट काढला भावांनो आपण फायनली. आता ना लावायचं परत बाबा येऊ लय लावडे. कामावरून आलेलं जस्ट मी तसंच आवरायला घेतलं. भावांनो, एक्झॉस्ट काढला ना मी, तर मला आता हा नेक्स्ट डे, काल आपण व्लॉग एंड केला आणि काल एक्झॉस्ट चेंज केला. आणि गुड मॉर्निंग टू एव्हरी आणि I hope तुम्ही सगळे वेल असाल. अ, आणि आपण अ, काल एक्झॉस्ट काढला तर आज भेंडे असे वाटते की मी इलेक्ट्रिकच बाईक चालवतोय. मायला काय आवाजच नाही, काहीच नाही. फक्त सवय झाली दोन दिवसात ना आवाज ऐकायची, आणि तो खरंच लय लाऊड होता. इथं तर काय फीलच नाही ब्रो. एक ज्वाला एक आंधी पण तो जन्मा तक किले, दोस्त ऐसा जिंदगी में हर किसी को मिले, जैसे सांस तन को मिले. ब्लॉग जो आहे ना भावांनो गाडीचा, इथंच एंड करूयात आपण.